Hello friends, S T teaching या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ हा फक्त इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांसाठीच उपयुक्त नसून सर्वच इयत्तेतील विद्यार्थ्यांसाठी आणि भविष्यात स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीही उपयुक्त आहे. योग्य वाक्प्रचार लिहा किंवा वाक्प्रचाराचा अर्थ सांगा यासारखे प्रश्न स्पर्धा परीक्षेत विचारण्यात येतात, त्या सर्वांसाठीही उपयुक्त आहे. तसेच भाषा विषयाशी निगडीत जसे जर्नलिझम, सोशल मीडिया, शिक्षक, प्राध्यापक, अभिनय, लेखक, कवी अशा विविध क्षेत्रात काम करताना तुम्हाला वाक्प्रचारांचा योग्य अर्थ माहीत असणे आवश्यक आहे. चला तर मग मूळ विषयाकडे आता वळूया. वाक्प्रचार आहे जवळीक साधणे, मैत्री करणे, सलगी करणे, तारेवरची कसरत करणे, तारांबळ उडणे, कोणताही निर्णय घेताना गोंधळ होणे, जीवाची उलघाल होणे, मनाची तगमग होणे, जीव घाबराघुबरा होणे, कपाळावरील कुंकू पुसले जाणे, विधवा होणे, डोळ्यातले अश्रू पुसणे, दुःख दूर करणे, भविष्याचा वेध घेणे, भावी काळातील गोष्टींचा अंदाज बांधणे, आश्रय देणे, निवारा देणे, आयुष्य गमावणे, जीवन संपवणे, कोलमडून पडणे, मनाने ढासळणे, घाम गाळणे, खूप कष्ट करणे, बेगमी करणे, भविष्यासाठी तरतूद करणे, कृतकृत्य होणे, धन्य होणे, भ्रांत असणे, विवंचना असणे, ताव मारणे, भरपूर खाणे किंवा पोटभर खाणे, धूम ठोकणे, पळून जाणे, चार पैसे गाठीला बांधणे, पैशांची बचत करणे, हद्दपार होणे, सीमेबाहेर सोडणे किंवा जीवनातून निघून जाणे, दुरावत जाणे, लांब होणे, दूर होणे, दंग असणे, गुंग असणे, मग्न असणे, विरून जाणे, नाहीसे होणे, मग्न होणे, गुंग होणे, स्तंभित होणे, आश्चर्यचकित होणे, वाटेला जाणे, मार्गात अडथळे निर्माण करणे, वठणीवर आणणे, नमवणे, रुबाब घालवणे, पळता भुई थोडे होणे, पळून जाणे. विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून कळवा. व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.